Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव शहरातील बंद घराचे कुलूप तोडून चोरीचा प्रयत्न करणाऱ्या एका अट्टल चोरट्यास पकडण्यास नागरिकांच्या सहकार्याने भडगाव पोलिसांना यश आले असून आरोपी सराईत गुन्हेगार आहे. त्यास न्यायालयात हजर केले असता त्यास सोमवारपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. शहरातील भवानीबाग परिसरातील रामकृष्ण नगर रहिवासी आत्माराम चिंधा पाटील हे आपल्या पत्नीसह मुलीकडे बाहेरगावी गेले होते. आत्माराम पाटील याचे घर बंद असल्याने प्रवीण संभाजी पाटील वय 35 राहणार ब्राह्मणे तालुका एरंडोल, विभोर जुलाल जाधव राहणार हिंगोणे जवखेडे या एरंडोल या दोघे चोरट्यांनी 17 जानेवारी रोजी 3 वाजण्याच्या सुमारास बंद घराचे कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न करत होते. यावेळी या घरासमोरील रहिवासी संदीप भास्कर मराठे मुक्टीकर यांच्या लक्षात हा प्रकार आला असता त्यांनी कॉलनीतील इतर रहिवासी जागृत करून हा प्रकार सांगितला. यावेळी झालेल्या आवाजाने चोरट्यांनी त्यांच्या ताब्यातील काळ्या रंगाची होंडा शाईन मोटरसायकल क्रमांक MH 19 DA 8386 घेऊन पेठ चौफुलीकडे पळ काढला. यावेळी संदीप भास्कर मराठे यांनी पेठ चौफुलीवर थांबलेले आपल्या काही मित्रांना व पोलीस स्टेशनला हा प्रकार सांगितला. यावेळी संदीप मराठे, हर्षल लालसिंग पाटील, रात्री गस्तीवर असलेले PSI Kishor Patil, ASI चालक राजेंद्र पाटील यांनी या चोरट्यांचा पाठलाग करून पेठ चौफुलीवर दोन चोरट्यांपैकी प्रवीण संभाजी पाटील वय 35 राहणार ब्राह्मणे तालुका एरंडोल यास पकडण्यात यश आले, तर दुसरा चोरटा विभोर जुलाल जाधव राहणार हिंगोणे जवखेडे तालुका एरंडोल हा पळून जाण्यात यशस्वी ठरला आहे. त्याचा शोध पोलीस घेत आहेत. प्रवीण संभाजी पाटील आणि विभोर जुलाल जाधव या दोघे चोरट्याविरुद्ध पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहितानुसार 331(4), 305 अ, 62 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रवीण संभाजी पाटील यास पाचोरा न्यायालयात हजर केले असता सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून पुढील तपास police head constable Vijay Jadhav हे करत आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.